नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरती डेली सराव सिरीजमधील तिसरा भाग म्हणजेच तिसऱ्या दिवशीचे सराव प्रश्न पाहणार आहे. आणि मित्रांनो, आपण त्या सर्व प्रश्नांचा स्पष्टीकरणासह अभ्यास करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करताय आणि तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करायचा आहे तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि या सिरीजमधील इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आजचा पहिला प्रश्न आहे, परंतु बाकी ही उभयान्वयी अव्यये काय सुचवतात? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, परंतु, बाकी, पण ही उभयान्वयी अव्यय आहेत ते काय सुचवतात? तर दोन गोष्टींपैकी एक गोष्ट चांगली आहे आणि एक गोष्ट कमीपणाची आहे किंवा कमी दर्जाची आहे हे सुचवतात. म्हणजेच एक गोष्ट महत्त्वाची आहे आणि एक गोष्ट न्यून आहे हे सुचवतात. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? तर परंतु, बाकी किंवा पण ही उभयान्वयी अव्यय आहेत ते एखाद्या गोष्टीचं न्यूनत्व सुचवतात म्हणजे कमीपणा सुचवतात. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. ठीक आहे, म्हणजेच मित्रांनो परंतु, बाकी, पण हे काय आहेत? न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक बेचाळीस, त्रिंगळवाडी किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, त्रिंगळवाडी हा जो किल्ला आहे तो नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी या तालुक्यामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक इगतपुरी. ठीक आहे, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्यावेळी तुमच्या जिल्ह्याचा सराव करणार आहे त्यावेळी जिल्ह्यामध्ये असणाऱ्या महत्त्वाच्या वास्तू, महत्त्वाची ठिकाणं जसं की किल्ले आहेत, जुने वाडे आहेत किंवा जुनी संग्रहालय आहेत, या सर्वांची माहिती घेऊन ठेवायची आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, कमल नेत्र या शब्दाचा समास ओळखा. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, या ठिकाणी कमळ आणि नेत्र हे दोन शब्द एकत्र आले आणि यापैकी कमळ हा काय झाला? विशेषण झाला आणि नेत्र काय आहे तर विशेष्य आहे. आणि या ठिकाणी दोन्ही पदांमध्ये काय आहे? विशेषण विशेष्य असा संबंध आहे. विग्रह काय होतो कमल नेत्रचा? कमळासारखे नेत्र किंवा कमळासारखे डोळे. म्हणजेच या ठिकाणी एक काय आहे? विशेषण आहे आणि एक काय आहे? विशेष्य आहे. आणि ज्यावेळी एखाद्या सामासिक शब्दामध्ये दोन्ही पदांमध्ये विशेषण विशेष्य असा संबंध असतो आणि त्यासोबतच दोन्ही पदं आहेत ती एकाच विभक्तीमध्ये असतात तेव्हा त्या ठिकाणी कर्मधारय समास असतो. म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. काही ठिकाणी कर्मधारय हा पर्याय नसेल तर त्यावेळी काय निवडणार? तर मित्रांनो कर्मधारय समास हा काय आहे? तत्पुरुष समासाचा एक प्रकार आहे आणि त्यामुळेच मित्रांनो या ठिकाणी जर कर्मधारय नसेल तर काय निवडायचं? तत्पुरुष निवडायचं.
प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, टिंबटिंब या क्रांतिकारकाने जॅक्सन या जुलमी अधिकाऱ्याचा वध केला. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, एकोणीसशे नऊ साली जॅक्सनचा नाशिकचा जिल्हाधिकारी, नाशिकचा कलेक्टर जॅक्सन याचा वध केला होता अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय एक, अनंत अनंत कान्हेरे यांनी जॅक्सन या जुलमी अधिकाऱ्याचा वध केला होता. ठीक आहे. जॅक्सन कोण होता? तर नाशिकचा जिल्हाधिकारी किंवा कलेक्टर होता. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, पुढील संधी सोडवा. वसंतोत्सव. आता या ठिकाणी पहा काय होतं, वसंत अधिक उत्सव याचा संधी होऊन काय होतो? वसंतोत्सव होतो. का होतो? कारण वसंतमधील शेवटचा वर्ण काय आहे? अ, आणि उत्सवमधील पहिला वर्ण काय आहे? उ. आणि जर अ आणि उ एकत्र आलं तर काय होणार आहे? अ अधिक उ बरोबर ओ होतो. म्हणजेच काय होणार आहे? अ आणि उ चा ओ होणार आणि तो तला जोडला जाणार, म्हणजेच वसंत अधिक उत्सव वसंतोत्सव. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? विग्रह कसा आहे? पर्याय एक प्रमाणे. ठीक आहे, वसंत अधिक उत्सव. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, महाराष्ट्राची जीवनदायिनी किंवा महाराष्ट्राची भाग्यरेखा या नावाने ओळखला जाणारा कोयना धरण प्रकल्प हा काय आहे? महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. ठीक आहे. त्यासोबतच आणखी एक प्रश्न असतो की कोयना धरणाच्या जलाशयाला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर मित्रांनो शिवाजी सागर किंवा शिवसागर या नावानं कोयना धरणाचा जलाशय ओळखला जातो. तसेच महाराष्ट्रातील असं कोणतं धरण आहे ज्याचा पाणीसाठा सर्वाधिक आहे? याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, अपूर्ण भूतकाळ ओळखा. या ठिकाणी पहा, अपूर्ण भूतकाळ म्हणजेच काय, तर भूतकाळामध्ये सुरू असलेली क्रिया दाखवणारा पर्याय ओळखायचा आहे, म्हणजेच चालू भूतकाळ असलेलं वाक्य ओळखायचं आहे. ठीक आहे. काय असणार आहे? करत होतो, करत होती. ठीक आहे, या प्रकारे असणार आहे. मग या ठिकाणी पहा, मी कादंबरी वाचली, या ठिकाणी काय झालं? पूर्ण भूतकाळ झाला. मी कादंबरी वाचत असे, असे असलं की काय झालं? रीतिकाळ. आणि असे आहे म्हणून काय? रीती भूतकाळ. ठीक आहे. मी कादंबरी वाचली होती, या ठिकाणी देखील पूर्ण भूतकाळ आहे. आणि मी कादंबरी वाचत होतो म्हणजे वाचण्याची क्रिया सुरू होती, याला काय म्हणणार आपण? अपूर्ण भूतकाळ किंवा चालू भूतकाळ. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय दोन काय आहे? अपूर्ण भूतकाळ. यालाच काय म्हणणार आपण? चालू काळ असं देखील म्हणणार आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, भारताचे एकोणतीसावे राज्य कोणते आहे? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, दोन हजार चौदा साली तेलंगणा हे भारताचं एकोणतीसावं राज्य बनलं होतं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय तीन. परंतु सध्या भारतामध्ये एकूण किती राज्य आहेत? अठ्ठावीस राज्य आहेत. ठीक आहे, कारण या ठिकाणी काय झालं, जम्मू काश्मीरचं विभाजन होऊन तो काय बनला, केंद्रशासित प्रदेश बनला. ठीक आहे, परंतु लक्षात ठेवायचं आहे आधी जम्मू काश्मीर राज्य होतं, त्यामुळे एकोणतीसावं राज्य कोणतं आहे? तेलंगणा. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, रीती भूतकाळातील क्रियापद कोणते? आता रीती भूतकाळामध्ये काय असणार आहे, तर शेवटी असे असणार आहे. ठीक आहे, करत असे, चालत असे, बोलत असे, या प्रकारे शेवटी असे असणार. रीती भूतकाळ शेवटी असे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय एक, चालत असे रीती भूतकाळातील आहे. चालत होता अपूर्ण भूतकाळाला. आणि तीन पहा, चालला. चालला म्हणजे काय, तर साधा भूतकाळ आहे. आणि चालला होता म्हणजे चालण्याची क्रिया पूर्ण झाली होती म्हणून पूर्ण भूतकाळ. प्रश्न क्रमांक पन्नास, नाशिक जिल्हाधिकारी खालीलपैकी कोण आहेत? आता मित्रांनो सध्या नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत जलज शर्मा. ठीक आहे, नाव काय आहे? जलज शर्मा, पर्याय तीन. ठीक आहे, दोन हजार पंचवीस मध्ये देखील जलज शर्मा हे नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत. प्रश्न क्रमांक एक्कावन्न, शिपायाकडून चोर पकडला गेला या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता या ठिकाणी मी ऑलरेडी कितीतरी वेळा सांगितलेलं आहे. ठीक आहे, जेव्हा रचना ही इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखी असते तेव्हा त्या ठिकाणी नवीन कर्मणी प्रयोग असतो, ज्याला दुसरं नाव आहे कर्मकर्तरी प्रयोग. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, शिपायाकडून चोर पकडला गेला, the thief was caught by police. काय झालं? हा झाला इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस. म्हणजे या ठिकाणी वाक्याची रचना काय आहे? इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस सारखी आहे. म्हणजे कोणता प्रयोग असणार आहे? नवीन कर्मणी किंवा ज्याला दुसरं नाव आहे कर्मकर्तरी. म्हणून पर्याय तीन हे आपलं उत्तर असणार आहे. खूप विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की जी केला खूप कमी मार्क्स मिळत आहेत. कारण काय? कारण या ठिकाणी त्यांचा बेसच पक्का झालेला नसतोय, म्हणजेच स्टेट बोर्डाचा सराव अजिबात केलेला नसतोय. तर या ठिकाणी स्टेट बोर्डाचा सराव चांगल्या प्रकारे करता यावा आणि जी के विषयामध्ये चांगले गुण मिळवता यावेत म्हणून ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आला आहे एक वन लाईनर ठोकळा, ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र स्टेट बोर्डवर आधारित इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र तसेच विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयांवरील सात हजारपेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा समावेश असेल, ज्याचा फायदा आपल्याला पोलीस भरती, तलाठी भरती यासारख्या परीक्षांमध्ये जी के या विषयाचे प्रश्न सोडवण्यासाठी होईल. त्यामुळे जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करताय तर हा ठोकळा तुम्ही घ्यायलाच हवा. या ठोकळ्याची किंमत फक्त शंभर रुपये आहे. आता राहिला प्रश्न, हा ठोकळा तुम्हाला कसा मिळेल? तर त्यासाठी काय करायचं, या ठिकाणी एक क्यू आर कोड दिलेला आहे. या क्यू आर कोडचा स्क्रीनशॉट काढून त्यावर किंवा त्र्याण्णव एकोणसाठ अडुसष्ट एक्क्याण्णव डबल झिरो या नंबरवर पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट पंच्याहत्तर सतरा चोवीस एक्क्याण्णव एकोणीस या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून पाठवायचा. त्यानंतर लगेचच तुम्हाला सात हजारपेक्षा अधिक प्रश्नांचा स्टेट बोर्डवर आधारित वन लाईनर ठोकळा मिळून जाईल. प्रश्न क्रमांक बावन्न, नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक खालीलपैकी कोण आहेत? मित्रांनो, सध्या दोन हजार पंचवीसमध्ये नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक कोण आहेत? दत्तात्रय कराळे हे आहेत. म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, नाशिक शहरातील पोलीस स्टेशनची संख्या किती आहे? आता मित्रांनो, नाशिक शहर पोलीस अंतर्गत येणाऱ्या पोलीस स्टेशनची संख्या आहे एकूण तेरा, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. तुम्हाला काय करायचं आहे, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरला आहे त्या जिल्ह्यामध्ये किंवा त्या आस्थापनामध्ये, ठीक आहे, किती पोलीस स्टेशन येतात किंवा पोलिसांचे किती विभाग येतात याची माहिती घ्यायची आहे. ठीक आहे, कारण या ठिकाणी नाशिकवर जसा प्रश्न आलेला होता तसाच प्रश्न मुंबईमध्ये असलेल्या पोलीस विभागासंबंधी देखील आलेला होता. प्रश्न क्रमांक चोपन्न, मेघासमतो श्याम सावळा या वाक्यातील अलंकार ओळखा. आता या ठिकाणी पहा, मेघासम तो श्याम सावळा, या ठिकाणी आपण काय पाहिलंय, जेव्हा उपमेय आणि उपमान यांच्यामधील समानता दाखवण्यासाठी, सारखेपणा दाखवण्यासाठी परी, सारखा, सम यासारखे शब्द आलेले असतात तेव्हा त्या ठिकाणी उपमा हा अलंकार असतो. मग या ठिकाणी पहा, मेघा सम, सम आलंय म्हणून या ठिकाणी उपमा अलंकार असणार. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. तर त्यासोबतच आणखी एक अलंकार असतो, उत्प्रेक्षा अलंकार. कधी असतो? जेव्हा उपमेय हे उपमानच आहे असं वर्णन केलेलं असतं तेव्हा त्या ठिकाणी उत्प्रेक्षा अलंकार असतो. ठीक आहे, या ठिकाणी पहा रूपक.
जेव्हा उपमेय आणि उपमान यांच्यामध्ये एकरूपता आहे असं वर्णन केलेलं असतं तेव्हा त्या ठिकाणी रूपक अलंकार असतो. श्लेष, आता मित्रांनो श्लेष कधी? जेव्हा एकच शब्द वाक्यामध्ये दोन वेगळ्या अर्थांनी आला असेल त्या ठिकाणी श्लेष अलंकार असतो. आणि यमक कधी? तर कवितेच्या चरणाच्या शेवटी काही अक्षरांची पुनरावृत्ती झालेली असते त्या ठिकाणी यमक अलंकार असतो. ठीक आहे, मग या ठिकाणी जर तुम्हाला अलंकार या टॉपिकचा चांगल्या प्रकारे सराव करायचा आहे तर ए टू झेड मराठी व्याकरण सिरीज पहा. या सिरीजमध्ये आपण प्रत्येक टॉपिकवरील प्रत्येक मुद्द्यावर एक एक प्रश्न पाहून प्रत्येक मुद्दा चांगल्या प्रकारे कव्हर केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांना सर्व मराठी व्याकरण चांगल्या प्रकारे सोडवण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे ए टू झेड मराठी व्याकरण सिरीज नक्की पहा. प्रश्न क्रमांक पंचावन्न, नक्षलबारी हे गाव कोणत्या राज्यामध्ये आहे? आता मित्रांनो नक्षलवाद ही संकल्पना आपल्याला माहीत आहे, तर ही संकल्पना काही अशीच आली नाही. काय झालं होतं तर पहिला जो उठाव झाला होता किंवा पहिली जी चळवळ झाली होती ती कुठं झाली होती? पश्चिम बंगालमधील नक्षलबारी या गावामध्ये. आणि मित्रांनो यावरूनच नक्षलवादाला नक्षलवाद हे नाव मिळालेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? नक्षलबारी हे गाव पश्चिम बंगाल राज्यामध्ये आहे. पर्याय चार. प्रश्न क्रमांक छप्पन्न, अनुमोदन याकरता कोणता समानार्थी शब्द नाही? आता मित्रांनो राष्ट्रपतींच्या निवडीसाठी अनुमोदक ही संकल्पना आपण ऐकली असेल, म्हणजेच राष्ट्रपतींना समर्थन देणारे लोक. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, अनुमोदन देणे म्हणजे होकार देणे, समर्थन करणे किंवा पाठिंबा देणे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय चार, आस्वाद हा शब्द अनुमोदनला समानार्थी नाही, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. आणि प्रश्न क्रमांक सत्तावन्न, खालीलपैकी महाराष्ट्रातील दुसरे सर्वोच्च शिखर कोणते? आता मित्रांनो महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? कळसुबाई, ज्याची उंची किती आहे? एक हजार सहाशे सेहेचाळीस मीटर. दुसऱ्या क्रमांकाला आहे साल्हेर, ज्याची उंची आहे एक हजार पाचशे सदुसष्ट मीटर. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? दुसरे शिखर पर्याय तीन साल्हेर, आणि पहिलं विचारलं तर कळसुबाई. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, क्रोध आनंद, या ठिकाणी क्रोधला विरुद्धार्थी काय असणार आहे? आनंद, बरोबर. रोखला विरुद्धार्थी उदार, हे देखील बरोबर. रुद्रला विरुद्धार्थी सौम्य, हे देखील बरोबर. आणि मित्रांनो रंक म्हणजे गरीब आणि गरीब म्हणजे रंक, म्हणजे या ठिकाणी काय झालं? एक दोन चार काय आहेत? विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या आहेत, परंतु तीन काय आहे? समानार्थी शब्दांची जोडी आहे, म्हणजेच विरुद्धार्थी शब्दांची नाही, म्हणून पर्याय तीन हे आपलं उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक एकोणसाठ, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किमान टिंबटिंब वेळ लागेल. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यासाठी आठ मिनिटं वीस सेकंद इतका वेळ लागतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय दोन, आठ मिनिटे इतका वेळ लागणार आहे. ठीक आहे. आणि प्रश्न क्रमांक साठ, हातभर काम भाराभर दाम या म्हणीचा अर्थ निवडा. या ठिकाणी पहा मित्रांनो, हातभर काम आणि भाराभर दाम म्हणजेच थोड्या कामासाठी खूप जास्त मोबदला देणं किंवा थोडे काम आणि मोठे दाम. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? कमी काम परंतु त्याचा खर्च जास्त, म्हणजे पर्याय चार आपलं उत्तर आहे. ठीक आहे, हातभर काम असणं आणि त्याला खूप जास्त दाम देणं किंवा खूप जास्त खर्च होणं. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे पोलीस भरती daily सराव या सिरीजमधील तिसऱ्या दिवसाचे प्रश्न. जर तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं आणि प्रश्नांबद्दलची माहिती चांगल्या प्रकारे समजली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर या सिरीजमधील पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.